कलमाडी गेल्यानंतर एक स्कोप होता की एखाद्याला एक जबाबदारी देऊन बाबा तू पुणे सांभाळ, पण तेव्हा एक पुण्यामध्ये काँग्रेसमध्ये टूम निघाली की सामूहिक नेतृत्व.
शहराध्यक्ष असतील, मोहन जोशी असतील, ravindra dhangekar असतील, अभय छाजेड असतील, रमेश बागवे असतील, ह्या प्रत्येकाला एक मर्यादा आहेत आणि त्या मर्यादा मला वाटतं ते कुणीही कमी करण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे निश्चितपणे ती पोकळी कायम राहणार आहे.
मोहन जोशींना 3-1 लाख मतं होती फक्त भाजपच्या विरोधात, आता ती जवळजवळ 4.25 4.5 लाखाच्या पुढे गेली आहेत. तर एवढी मतं धंगेकरांच्या एकट्याच्या बळावर नाहीत हे जरी खरं असलं तरी ती फक्त काँग्रेसच्या एकट्याच्या बळावर पण नाही. म्हणजे राहुल गांधी ते दाखवतात देश पातळीवर, राज्याच्या पातळीवर काही नेते दाखवतात, पण पुण्याच्या पातळीवर 24/5 24/7 ज्याला आपण म्हणतो तसं पूर्ण अंग झडून काम करण्याची तयारी सध्या तरी काँग्रेसमध्ये कोणामध्ये आहे असं मला वाटत नाही. आणि खरा दोष आहे तो तिथे आहे. काँग्रेसला कोण हरवू शकतं तर काँग्रेसला काँग्रेसच हरवू शकतं. ते एकदा पुन्हा एकदा 2024च्या इलेक्शनला पुन्हा एकदा दिसतं. कुठल्याही वेळेला जेव्हा पुण्याची जागा आम्हाला सोडा अशी काहीतरी एक चर्चा जेव्हा सुरू होते राष्ट्रवादीकडनं, त्या त्या प्रत्येक वेळेला काँग्रेस अख्खी एकसंध होताना दिसते की काही करून, म्हणजे हे बाकीचे गटटट सगळे विरून जातात त्यावेळेला.
अजून तरी किमान असं आश्वासकरित्या वाटत नाही की पुणे काँग्रेसला नेता आहे किंवा मिळेल असं लगेच तरी मला वाटतं तसं म्हणणं घाईचं होईल.
आता मग प्रश्न असा उरतो की काँग्रेसला लीड करू शकेल पुण्यात असे इतर चेहरे कोणते आहेत? जर का आपण तपासून बघायचे झाले आता या चर्चेमध्ये तर तुम्हाला तिघांनाही कोणकोणते वाटतात?
खरं तर याचं असं मी सांगतो की कलमाडी गेल्यानंतर <clears throat> एक स्कोप होता की एखाद्याला एक जबाबदारी देऊन बाबा तू पुणे सांभाळ, पण तेव्हा एक पुण्यामध्ये काँग्रेसमध्ये टूम निघाली की सामूहिक नेतृत्व.
अच्छा.
हां, ह्या सामूहिक नेतृत्वामध्येच गेले जवळपास 10 वर्ष काँग्रेस आहे माझ्या माहितीनुसार, त्याच्यामुळं एकही व्यवस्थित नेतृत्व तयार झालेलं नाही आणि होऊ पण दिलेलं नाही. जसं अरविंद शिंदे आले की त्यांना त्या सोमवार पेठ, पुणे स्टेशन आणि ह्या भागातमध्ये त्यांना हे करायचं. मोहन जोशी आले की त्यांना पण ठराविक भागात कार्यकर्त्यांपुरतं मर्यादित करायचं. रमेश बागवे आले की त्यांना ठराविक समाजापुरतं हे करायचं. तर म्हणजे शहराचं तुम्ही नेतृत्व जे म्हणताय ते होऊ दिलेलं नाही, घडू दिलेलं नाही. ह्याच्यामध्ये काँग्रेसचे सगळे इंटरनल सगळे इश्यू आहेत. हे सामूहिक नेतृत्व पूर्वी छाजेड असायचे, शिवरकर असायचे आणि जे पूर्वीचे काँग्रेसचे मोठे नेते आहेत ना, त्यांनाही वाटत नाही की नवीन पिढीच्या पाठीमागे आपण राहावं, त्यांना स्वतःचं महत्त्व कायम ठेवायचं आहे, त्याच्यामुळे हे सामूहिक नेतृत्व आहे.
अच्छा.
जर हां, ह्याच्यामध्ये ही गोम आहे खरी की आपलं महत्त्व कमी नाही झालं.
हां, हां.
आता काँग्रेसच्या बैठकीत तुम्ही कुठल्याही जा, कधीतरी 20-25 वर्षापूर्वी जो महापौर झालेला असतो तो सुद्धा स्टेजवर बसलेला असतो.
अच्छा. हां, हां, हां.
हां, म्हणजे स्टेजवर 50 लोक आणि खाली तेवढीच लोक, अशी काय हे आहे.
हो.
म्हणजे आता जे म्हणतात ना की काँग्रेसमधनं जे भाजपमध्ये गेले ना, काँग्रेसमध्ये त्यांना कसला मान मिळायचा, तर स्टेजवर बसायचे, भाजपमध्ये खाली कुठेतरी बसतात.
हम्म.
ही जी उतरंड आहे ना, ही उतरंड मला वाटतं की नेतृत्व निर्माण व्हायला नेतृत्व होऊ शकलं नाही आहे, ही एक कारणीभूत आहे.
प्रदेशाकडनं पण तसे प्रयत्न झाले नाही आहेत. त्यांनी पण त्यांचे पुण्यातले जे गट तट आहेत ते त्यांनी ते जिवंत ठेवलेले आहेत की हक्काने सांगितलं नाही की बाबा तू ह्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं, जे काय आहे आपण विषय नंतर सोडूयात, पक्ष मजबूत करायचा आपल्याला. हे असं झालेलं नाही. आत्ताही लोकांना वाटत होतं की नाना पटोले आले, 3 तास त्यांनी बैठक घेतली, त्यांना काहीतरी निर्णय अपेक्षित होता कार्यकर्त्यांना की कोणावर तरी ॲक्शन पाहिजे ना, कोणतरी ह्याला जबाबदार पकडलं पाहिजे. काही झालेलं नाही आहे. त्यांनी 3 मतदारसंघांचं घेतलं, जसं त्यांना लक्षात आलं की शिवाजीनगरमध्ये फक्त काय 2.5, त्यांना खूप कमी मताधिक्य मिळालं भाजपला, कॅन्टोन्मेंटमध्ये मिळालं, त्यांना ते छान वाटलं. जेव्हा कसब्यामध्ये 15,000 लीड भाजपला बसलं, ते बूथनुसार निहाय जात होते, ह्या बूथला किती, ह्या बूथला किती, ज्या बूथला कमी मतदान आहे त्या बूथला का कमी मतदान ते विचारायचे. जेव्हा कसब्यामध्ये एका बूथवर धंगेकरांचा प्रभाग होता, जिथं त्यांना 2,500 ते अख्ख्या त्यांच्या प्रभाग 16मध्ये मताधिक्य होतं, ते किंवा 250वर आलं, तिथं जी कार्यकर्त्यांची सगळी वाद सुरू झाले, ह्याने कामच नाही केलं आणि ह्याच्याकडनं कसं काय तुम्ही माहिती घेता, हे सगळं त्यांनी जो संताप बघितला, त्यानंतर पटोलेंनी कोथरूडच्या नादाला लागले नाहीत, वडगाव शेरीच्या नादाला लागले नाहीत, पर्वतीच्या पण नादाला लागले नाहीत. त्यांना लक्षात आलं की पुढे काय होणार आहे. असं जर असेल तर कसं नेतृत्व पुढचं घडेल आणि धंगेकरांकडे पण कसं काय द्यायचं आणि कोणा, तर शहराच्या पातळीवर एक असतो ना की खमक्या नेतृत्व पाहिजे, वरून सांगितलं की गपचूप सगळ्यांनी ऐकायचं, कुठेतरी लोकशाहीमध्ये पण जी थोडीशी हुकुमशाही पाहिजे ना <laughs> ती काँग्रेसमध्ये नाहीच, जी भाजपमध्ये समजा धीरज घाटे कोणाला आवडत नसेल पण सांगितलं ना शहराध्यक्ष आहे, मुळीक सांगितलं ना शहराध्यक्ष आहे, तर हे थोडंसं काँग्रेसमध्ये विस्कळीत आहे. त्याच्यामुळे वाटतं की अजून पण शहरव्यापी असं नेतृत्व मला तयार होताना दिसत नाहीये, किंवा करायचं असेल तर मग त्यांनी सगळ्यांनी समजुतीची भूमिका घेऊन एक त्याच्या पाठीमागे उभं राहणं आवश्यक आहे. तर काहीतरी खूप व्यवस्थित काहीतरी चांगले बदल होतील, संघटना चांगली बांधली जाईल, सगळ्या संघटना सगळ्याच गटांना त्यांचं प्रतिनिधित्व मिळेल, असं काहीतरी होऊ शकतं, पण ते सध्या होताना दिसत नाहीये.
सर, तुमचा काय टेक आहे?
मला असं वाटतं की कलमाडीनंतर खऱ्या अर्थाने जी काही नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली ते अजून पण भरलेली नाही. म्हणजे 2010-12पर्यंत तरी किमान कलमाडींचं काहीतरी चालत होतं. त्याच्यानंतर काही काळ हर्षवर्धन पाटला का पुण्याची सूत्र दिली, पण हर्षवर्धन पाटील मला वाटतं जिल्ह्याच्या किंवा इंदापूरच्या बाहेर आलेच नाही. पुण्यात कधीतरी यायची, मिटिंग घ्यायची. पतंगराव कदमांकडेही काही काळ सूत्र दिली. त्याच्यानंतर 2014ला थेट विश्वजित कदमांनीच निवडणूक लढली आणि मला वाटतं त्यांनी जर निवडणूक जिंकली असती तर त्यांच्या हातात पुण्याची सूत्र गेली असती. पण मोदी लाटेत त्यांचाही मोठा दारुण पराभव झाला. 2019ला मोहन जोशींना संधी मिळाली, त्यांनाही तो विजय मिळवता नाही आला. त्यामुळं एकतर खासदार किंवा कोणीतरी मोठ्या पदावर असलं की साहजिक आहे त्याला ती संधी मिळते. आता आपण 2000 मागच्या निवडणुकीत पोटनिवडणुकीत धंगेकरांना ही संधी मिळाली आणि काँग्रेसला निश्चितपणे आपण जसं म्हटलं तर संजीवनी मिळाली. तर या निवडणुकीत धंगेकरांना जो काही TRP मिळाला किंवा ज्या पद्धतीने त्यांच्याकडं महाराष्ट्रातून बघितलं जात होतं, तर धंगेकरांना ती एक संधी होती. भले ते निवडून आले नसतील तरी एक नेतृत्व किंवा पुण्या कलमाडीनंतर ही सगळ्यांना बरोबर घेण्याचं एक हे होती, संधी होती. पण जसं आपण चर्चा केली की धंगेकर सुद्धा अजून काँग्रेसचीच तेवढे मिळून मिसळून हे होत नाहीये. म्हणजे कुणालाही नेता ज्याला व्हायचं किंवा कलमाडीनंतर हे घ्यायचे, कलमाडी नेतृत्व असतानाही त्यांनाही शत्रुत्व होते. म्हणजे अगदी आपण थोडं भूतकाळात गेलं तर विलासराव देशमुख आणि कलमाडींचं सुद्धा कधी पटले नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना कायम ह्या दोघा नेत्यांमध्ये हे होतं. म्हणजे 2009ची निवडणूक मी त्यावेळेस महापालिकेतच होतो, केवळ कलमाडी नको म्हणून विलासराव देशमुखांच्या आशीर्वादाने पुण्यात पुणे पॅटर्न झाला होता. म्हणजे आत्ता जो महाराष्ट्रातली जी महायुतीचा पॅटर्न म्हणतो आपण, राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना, तो प्रयोग त्यावेळेस राबवला गेला होता आणि छुप्या पद्धतीने पुण्यातल्या अनेक काँग्रेस नेत्यांची त्याला मदत होती.
हा.
साहजिक आहे, कुणी नेता आलं तर त्याला शत्रू आहे, पण ज्याला कोणाला नेतृत्व घडायचे त्याला स्वतः सगळ्यांना बरोबर जाऊन म्हणजे सगळ्यांना बरोबर घेण्याची गरज आहे. आत्ता आपण जे सगळे चेहरे बसतो, म्हणजे शहराध्यक्ष असतील, मोहन जोशी असतील, ravindra dhangekar असतील, अभय छाजेड असतील, रमेश बागवे असतील, ह्या प्रत्येकाला एक मर्यादा आहेत आणि त्या मर्यादा मला वाटतं ते कुणीही कमी करण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे निश्चितपणे ती पोकळी कायम राहणार आहे आणि अजून तरी किमान असं आश्वासकरित्या वाटत नाही की पुणे काँग्रेसला नेता आहे किंवा मिळेल असं लगेच तरी मला वाटतं तसं म्हणणं घाईचं होईल.
सर, ह्या सगळ्याला जोडून धंगेकर नकोच आहेत वाटतंय काँग्रेसला. म्हणजे आताच्या सगळ्या विषयांना मला एक अशी बाजू वाटली काँग्रेसकडनं येणारी की डीएनएच बसत नाही ना, मग ह्याला आपण चेपूया, ह्याला आपण दुर्लक्षित करूया, असं काही होताना दिसतंय तुम्हाला?
नाही, असं आत्ता लगेच म्हणता येणार नाही, ते धोकादायक ठरेल खरं तर, कारण शेवटी धंगेकरांमुळेच काँग्रेसला बऱ्यापैकी आता संजीवनी मिळाली असं एका बाजूला आपण म्हणतोय आणि मताधिक्याची पण वाढ झाली. आपण म्हणजे गेल्या वेळेला मोहन जोशींना 3-1 लाख मतं होती फक्त भाजपच्या विरोधात, आता ती जवळजवळ 4.25 4.5 लाखाच्या पुढे गेली आहेत. तर एवढी मतं धंगेकरांच्या एकट्याच्या बळावर नाहीत हे जरी खरं असलं तरी ती फक्त काँग्रेसच्या एकट्याच्या बळावर पण नाही आहेत. काँग्रेसची पुण्यातली मतं ही 3-3.5 लाखाच्या दरम्यानच आहेत, त्याच्यामुळे जी एक्स्ट्राची मतं आहेत ती 100% धंगेकरांमुळे आहेत. त्याच्यामुळे ते आत्ता आहेत आणि त्यांचा आत्ता आपण वापर करून घेऊया हे 100% आहे. पण म्हणून तो किती वापर करून घ्यायचा हे शेवटी परत काँग्रेसजन ठरवतात की <laughs> त्याच्यामुळे ते असं पटकन आलंय तर मग घ्या सगळं वापरून असं नाही होत. जसं आता दोनदा तीनदा उदाहरण झालं की भाजपच्या बाबतीत आणि काँग्रेसच्या बाबतीत हा एक मूलभूत फरक आहे थोडासा, की आता मुरलीधर मोहोळ आहेत ना, तर आता प्रत्येक गोष्ट मुरलीधर मोहोळांच्या थ्रू जाईल, कारण ते खासदार आहेत, केंद्रात मंत्री झाले आहेत, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तिथे आता या बाबतीत हे खासदारकी लढलेत म्हणून प्रत्येक गोष्ट धंगेकरांच्या थ्रू जाईल असं नाही होणार. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये जे काही थोड्याफार गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये, आणि आता जसं ह्या दोघांनी सांगितलं तसं सुरेश कलमाडींनंतर ना खूप जणांना ती संधी होती, पण ती प्रत्येकाने काँग्रेसमध्ये ना 24 तास काम करायची सध्या कोणाची तयारी नाही खरं सांगायचं झालं तर. म्हणजे राहुल गांधी ते दाखवतात देश पातळीवर, राज्याच्या पातळीवर काही नेते दाखवतात, पण पुण्याच्या पातळीवर 24/5, 24/7 ज्याला आपण म्हणतो तसं पूर्ण अंग झडून काम करण्याची तयारी सध्या तरी काँग्रेसमध्ये कोणामध्ये आहे असं मला वाटत नाही. आणि खरा दोष आहे तो तिथे आहे, तो धंगेकरांमध्ये पण नाही आहे आता 24/7. नाही तर ते तसं जर का असतं ना तर लोकसभा हरल्या हरल्या ते किमान एक 6 जणांना भेटले असते. काँग्रेसचे किमान जे विधानसभा अध्यक्ष ज्याला आपण म्हणतो किंवा ब्लॉक अध्यक्ष ज्याला आपण म्हणतो, मला हे दोघं जण जास्त सांगतील किती वेळा धंगेकर काँग्रेस भवनमध्ये आले या संपूर्ण निवडणुकीच्या काळात.
असं जर का आपण ठरवलं ना, अगदी काय पेन पेन्सिल घेऊन जर का धरलं ना, तर 30 दिवसाचा प्रचार झाला किंवा 20 दिवसाचा झाला, मी 100% सांगतो की 25 वेळा सुद्धा आले नाही आहेत ते काँग्रेस भवनमध्ये. तर असं नाही होत काँग्रेसमध्ये, असं नाही होत. काँग्रेसचा उमेदवार हा तिथे यावा लागतो, तो काँग्रेस भवनमध्ये असावा लागतो, तो अडीअडचणी कितीही प्रचार त्याचा असला तरी पण एक दिवसभरातली आयदर सकाळी लवकर किंवा रात्री सगळा प्रचार संपल्यानंतर उशिरा तो काँग्रेस भवनमध्ये असावाच लागतो. आणि अर्थातच त्याच्या यंत्रणेचा काही भाग तो तिथनं काही सोडवतो. पण हे जसं 2014चा विश्वजित कदमांचं उदाहरण सांगितलं की त्यांनी सांगलीचे अनेक लोक आणले आणि काँग्रेसला बाजूला सारून आम्ही आमची पद्धत राबवू अशा पद्धतीने यंत्रणा राबवली. साधारणतः त्याच धर्तीवर, मी अगदी तसं नाही म्हणणार, पण तशीच यंत्रणा धंगेकरांनी राबवली. आम्हाला काँग्रेसचे नगरसेवक, आम्हाला काँग्रेसचे कार्यकर्ते नकोत, आम्ही आमचं बघू. मग त्याच्यात सोशल मीडियापासून काय पत्रक वाटपापर्यंत सगळ्या गोष्टी. आणि इथे काँग्रेसचा सर्वसामान्य कार्यकर्ता दुखावला की आम्ही लढत दिली, आम्ही हे सगळं केलं. आणि याला आणखी काही पदर आहेत की काँग्रेसबरोबर जे महाविकास आघाडी म्हणून एकसंध लढले धंगेकरांच्या पोटनिवडणुकीच्या विजयीत, त्या महाविकास आघाडीच्या काही नेत्यांना पण बरोबर घेतलं गेलं नाही या लोकसभेमध्ये. अनेकांना ते जे आपण समन्वय समिती ज्याला म्हणतो त्या बाबतीत पण अनेक त्रुटी राहिल्या. त्याच्यामुळे जे आधी आपण जसं दोनदा तीनदा बोललो की काँग्रेसला एकत्र लढायचं असेल तर त्यांना ह्या सगळ्या पातळींवर समन्वय साधावा लागेल. म्हणजे पोटनिवडणुकीमध्ये शिवसेना प्रचंड ताकदीने, शिवसेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रचंड ताकदीने धंगेकरांच्या मागे उभी होती, ती ह्या लोकसभेला तेवढ्या ताकदीने नव्हती. त्याच्यामुळे अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या सगळ्यामध्ये आणि ह्याच्यात उमेदवार म्हणून किंवा शहराध्यक्ष म्हणून हे जे नेतृत्व करतात त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा वाटा असायला पाहिजे. दुर्दैवाने तो दिसला नाही, तो समन्वय दिसला नाही आणि म्हणून हा काँग्रेसचा नेहमीचा ज्याला आपण म्हणतो फियास्को. मी खूप म्हणजे मी जर्नलिझममध्ये आल्यापासून ऐकत आलो आहे, काँग्रेसला कोण हरवू शकतं तर काँग्रेसला काँग्रेसच हरवू शकतं. ते एकदा पुन्हा एकदा 2024च्या इलेक्शनला पुन्हा एकदा दिसलं.
महाविकास आघाडीचा मुद्दा तुम्ही घेतलात म्हणून हा पटकनमध्ये प्रश्न मी इन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा पुण्यावर चांगली पकड होती किंवा आहे असं म्हणू, पण आता पक्ष फुटीनंतर ही जी एक पोकळी निर्माण झाली राष्ट्रवादीच्या, पुणे राष्ट्रवादीच्या याच्यामध्ये, ती काँग्रेस भरून कितपत काढू शकतं किंवा काढतीये का? आत्ताच्या सगळ्या स्ट्रॅटेजी जर का काँग्रेसच्या बघितल्या किंवा होणारी गर्दी बघितली तर ती पोकळी भरून काढून भाजपला टक्कर द्यायची तयारी वगैरे अशा काही गोष्टी घडताना तुम्हाला दिसतात का?
खरं सांगायला तर आत्ता तर नाही, आणि मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म जेव्हा झाला आणि त्याच्यानंतर जेव्हा विस्तार झाला तेव्हा काँग्रेसला आपल्याला खायचं आहे हीच एक मानसिकता राष्ट्रवादीची पहिल्यापासून राहिली आहे पुणे महापालिकेत. म्हणजे हे दोघं जण जास्त सांगू शकतील की 2007ची जी इलेक्शन आहे ती कलमाडी विरुद्ध अजितदादा अशी थेट झाली होती, थेट. आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा 2007मध्ये राष्ट्रवादीला पहिल्यांदा जास्त जागा मिळाल्या काँग्रेसपेक्षा, मला वाटतं 41 का 42 मिळाल्या आणि 35 का 36 काँग्रेसला मिळाल्या. तो काँग्रेसचा खऱ्या अर्थाने पुण्यातला पहिला पराभव होता की महापालिकेची सत्ता जाणं हा. त्याच्यामुळे जो पक्षच काँग्रेसला खाण्यासाठी इथे निर्माण झाला आहे पुण्यामध्ये, तो त्यांना किती संधी देईल? किंवा काँग्रेसचं पण उलटं तसंच की जो पक्षच आपल्याला काय संपायला बसलेला आहे त्याला आपण किती संधी पुण्यामध्ये द्यायची. त्याच्यामुळे कुठल्याही वेळेला जेव्हा पुण्याची जागा आम्हाला सोडा अशी काहीतरी एक चर्चा जेव्हा सुरू होते राष्ट्रवादीकडनं, त्या त्या प्रत्येक वेळेला काँग्रेस अख्खी एकसंध होताना दिसते की काही करून, म्हणजे हे बाकीचे गटटट सगळे विरून जातात त्यावेळेला, नाही नाही आणि ही पुण्याची सीट आम्हालाच मिळाली पाहिजे, कोण लढणार हे आम्ही नंतर ठरवू, पण पुण्याची सीट आम्ही सोडणार नाही. इतकं ते एकी त्यांच्यातली जी आहे ती या बाबतीत 100% दिसून येते. दुर्दैवाने ती निवडणुकीत दिसून येत नाही. पण हेच मला नाही असं वाटत की हे दोन्ही पक्ष आता एकमेकांना रिप्लेस होतील. त्यांची त्यांची ताकद आहे. म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद आत्तासुद्धा आपण बघितलं तर ती शहराच्या पेरिफेरीवर म्हणजे उपनगरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. ती आपल्या जुन्या शहरामध्ये किंवा जुन्या शहराच्या भागामध्ये खूप कमी आहे की जिथे काँग्रेस जास्त स्ट्रॉंग आहे. म्हणजे शिवाजीनगरचा उल्लेख झाला तसं तर तिथे अगदी 3-5 हजारांनी मागच्या वेळेला सीट गेली होती, आत्ताही तेवढंच लीड आहे. तर इथे राष्ट्रवादीकडे तेवढी ताकद पण नाही आहे. पण तीच ताकद राष्ट्रवादीची खडकवासला किंवा वडगाव शेरी इथे खूप आहे की जिथे काँग्रेस खूप वीक आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये ह्या सगळ्या पक्षांना एकमेकांना धरूनच राहावं लागेल विधानसभेमध्ये, आणि मग महापालिकेच्या वेळेला बघतील काय करायचं ते.
मला तुमच्या दोघांचाही टेक यावर ऐकायला आवडेल.
खरं तर मला नाही वाटत की आणखीन असं कोणी काँग्रेसमधनं शरद पवारांकडे जातील वगैरे, कारण की सर म्हणजे असं प्रत्येकाचे जे पॉकेट आहेत ना ते भिन्न ठरलेले आहेत ते.
हा.
आणि अजूनपर्यंत तरी असं प्रयत्न, कारण की महाविकास आघाडीमध्ये अशी त्यांची एक आता एवढं समन्वय आहे की आत्ताच आपल्यामध्ये फोडाफोडी नको व्हायला, म्हणजे विनाकारण कशाला वाद वाढवायचे, आपण आतला एक एक राहायचं, हा जो विषय आहे ना, त्यामुळे आत्ता तरी असं दिसतंय की कोणी प्रयत्न करत नाही की तू आमच्याकडे ये, आपण हे करूयात ते करूयात. तर आता हे विधानसभेनंतर महापालिकेची जेव्हा निवडणूक येईल ना तेव्हा मात्र नक्की होणार आहे.
हा हा.
कारण की आता का तसं सांगायला तर पुणे शहरातला पाहिलं तर बहुतांश नगरसेवक हे अजित पवारांसोबत गेलेले आहेत आणि खूप कमी नगरसेवक आहेत की शरद पवारांसोबत राहिलेले आहेत. अशा वेळी जर शरद पवारांना त्यांची ताकद वाढवायची असेल, शहराच्या काही मध्यवर्ती भागात पण जर काही नगरसेवक निवडून आणायचे असतील तर जे काँग्रेसमध्ये असंतुष्ट आहेत किंवा हेच गटबाजी राजकारण त्यांना डावललं आहे, आपण निवडून येऊ शकतो पण ताकद आपल्याला दिली नाही किंवा उमेदवार, तर अशा उमेदवारांना कदाचित शरद पवारांकडनं टॅप केलं जाऊ शकतं किंवा अजित पवारांकडनं पण टॅप केलं जाऊ शकतं. तर हे महापालिकेच्या वेळेस दिसू शकेल. आता पुण्यामध्ये असा फार एवढा मोठा कोणी अजून नेता नाही आहे की विधानसभेसाठी फोडला पाहिजे. जसं आता रमेश बागवे आहेत की कॅन्टोन्मेंट जवळपास फिक्स आहेत उमेदवार काँग्रेसचे, त्यांना राष्ट्रवादी नाही फोडणार ना, कारण ते काँग्रेसमध्ये म्हणजे काँग्रेस सोडून ते जाणार पण अशी स्थिती आहे. आता थोडी जागेची अदलाबदली कशी विधानसभेची होती, जागा वाटप कसं होतं ह्याच्यावर थोडंसं चालू आहे. आता जसं की पर्वती विधानसभा मतदारसंघातून आबा बागुल खूप आग्रही आहेत की मला काही केलं तरी मला विधानसभा लढवायची आहे, मला शब्द दिला आहे, म्हणून ते धंगेकरांच्या विरोधात आंदोलन पण केलं, पण शेवटी ते आले.
हा.
पण मग त्याच्या बदल्यात काय होणार, मग शिवाजीनगर राष्ट्रवादीला सोडणार का?
ते पण शक्य नाही, काँग्रेसची तिथं पण ताकद आहे. तर ह्या सगळ्या गडबडी होतील, पण मला वाटतं की त्या महापालिकेच्या वेळेस जास्त होतील. आत्ता विधानसभेला तरी मला वाटत नाही की काय फारसं काही होईल.
तर तुम्हाला काय वाटतं विधानसभेच्या दृष्टीने सुद्धा आणि राष्ट्रवादी जागा काँग्रेस घेऊ शकते याच दृष्टीने सुद्धा?
नाही नाही, आता ह्या शहरात म्हणजे सुनीतने सांगितलं की 2007च्या निवडणुकीनंतर पुणे शहरात थोरला भाऊ राष्ट्रवादी आहे आणि छोटा भाऊ काँग्रेस आहे. तिथून ज्या पद्धतीने स्थित्यंतर होत आलं की प्रत्येक निवडणुकीत महापालिका असो किंवा विधानसभा निवडणुकीत असो राष्ट्रवादीच मोठी राहिली आहे. म्हणजे बघा, आत्ता 2019ची निवडणूक झाली, पुणे शहरात राष्ट्रवादीच्या 2 जागा निवडून आल्या 8पैकी, काँग्रेसची एकही जागा निवडून नाही आली. आणि महापालिकेला तर ज्यावेळेस 2017ला काँग्रेसच्या 41 जागा निवडून आल्या होत्या, त्यावेळेस राष्ट्रवादीच्या 41 जागा निवडून आल्या होत्या, त्यावेळेस काँग्रेसच्या अवघ्या 9 जागा निवडून आल्या होत्या. त्यामुळे आत्ता सध्या काँग्रेसची अवस्था अशी की स्वतःचं घर पहिलं हे करायचं आहे, सुरक्षित ठेवायचं आहे, त्या दुसऱ्याच्या घरात हात घालायचं धाडस करणार नाही. भले राष्ट्रवादी फुटली तरी राष्ट्रवादीची ताकद ती सगळी उपनगरात आहे. खडकवासला, हडपसर, वडगाव शेरी हे जे काही मतदारसंघ आहे ते तिथं राष्ट्रवादीचे हे राहिलेले आहे. आपण वडगाव शेरीत बघितलं, आजही काँग्रेसकडे तिथं चेहरे नाही आहे. हडपसरला हीच अवस्था आहे किंवा खडकवासल्यातही हीच अवस्था आहे, तिथं चेहरेच नाही आहे. तर अशा परिस्थितीत ते ह्या मतदारसंघावर दावाच करू शकणार नाही. म्हणजे विधानसभा असो किंवा महापालिका असो, म्हणजे 2019ला सुद्धा 8 मतदारसंघ आहे, 3 काँग्रेसने लढवले होते, एक त्यांनी मनसेला सोडला होता, मनसे त्यावेळेस यांच्याबरोबर होती महाविकास म्हणजे आघाडीमध्ये, आणि 5 जागा राष्ट्रवादीने लढवल्या होत्या.
अच्छा. हा.
आत्तासुद्धा काँग्रेसची अवस्था तीच आहे की आहे ते किमान आपल्याला 3 जागा मिळतील, 3 जागा लढवायच्या. आणि मला वाटतं राष्ट्रवादी अजित पवार आणि शरद पवार यांच्यात जरी फूट झाली असती तरी ते शेवटी त्यांचा इंटरनल आहे, त्या दोनमध्ये फाईट होईल. आता शरद पवार मोठे का अजित पवार मोठे ही लढाई होईल, पण काँग्रेस राष्ट्रवादीची जागा घेईल अशी अजिबात परिस्थिती राहणार नाही.
अच्छा. जाता जाता शेवटचा प्रश्न, धंगेकरांवरच आपण सगळं धागे आणून जोडूया की कसब्यात पोटनिवडणुकीत ते जिंकले होते, आता पुन्हा तिकडनंच त्यांना कितपत कशी संधी मिळू शकते, ते जिंकू शकतील का? कारण का मागच्या वेळी भाजपकडची परिस्थिती पूर्ण वेगळी होती, तिथे वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालेलं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तिकडे नको जायला, पण आता भाजप वेगळं आहे, भाजपची ताकद वाढलेली आहे पुण्यात, लोकसभेला मोहोळांना कसब्यातनं सुद्धा चांगलं लीड मिळालंय. धंगेकर आता कशी फाईट देतील तिथे, या मुद्द्यावर आपण शेवट करूया असं वाटतं, आणि त्याच्यावरनं परत त्यांचं काँग्रेसमधलं भवितव्य कसं ठरेल?
असं म्हणाल की आत्ता काँग्रेसचा हक्काचा एक आमदार आहे. मला वाटतं की जरी किती स्वीकारलं नाही ह्यांनी काँग्रेसला, त्यांनी धंगेकरांना स्वीकारलं असं जरी म्हणलं तर एक शेवटी एक नंबर जो महत्त्वाचा आहे की आपला मुख्यमंत्री किंवा काँग्रेसची राज्यातली संख्या वाढवायची आमदाराची, तर धंगेकर एक त्यातला एक आहे की आत्ता हातचा जे आहे आमदार त्याला कशा विनाकारण सोडायचं, त्याच्यामुळं धंगेकरांना परत एकदा तिथून आमदार करण्यासाठी काँग्रेस नक्कीच प्रयत्न करेल असं मला वाटतं. प्रदेशावरचे नेते धंगेकरांच्या सोबत आहेत काही, त्याच्यामुळे ते त्यांना ताकद नक्कीच देतील. आता जसं की लोकसभेला विदर्भातले काही नेते आलेले होते, नाना पटोलेंनी पण स्वतः त्यांना जातीने लक्ष देत, ते विधानसभेला परत लक्ष घालतील आणि ते किंवा शहरातनं एक तरी आमदार आला पाहिजे. म्हणजे कॅन्टोन्मेंटमध्ये म्हणतोय शक्यता आहे, शिवाजीनगरमधनं पण शक्यता आहे, पण तशा शक्यता आहेत.
हा.
आपली एक विद्यमान जागा जी आहे ती आपण कायम ठेवली पाहिजे, टिकवली पाहिजे.
टिकवली पाहिजे.
ह्यासाठी धंगेकरांना काँग्रेसमधनं मदत होईल, ते पण काय आता चुका झालेल्या असतील त्या पण सुधारण्याचा प्रयत्न केला जाईल.
हा.
थोडे भाजप स्ट्रॉंग झालेलं आहे, भाजपच्या उमेदवारांबद्दल आक्षेप होते, त्या आक्षेपांवर त्यांनी पण स्वतःचं काम केलं, स्वतःची इमेज सुधारायचा प्रयत्न केलेला आहे. काही भाजप उमेदवार बदलू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी पाहता धंगेकरांना पुढची निवडणूक परत एकदा त्यांना सहज अशी सोपी नसणार आहे. त्यांना स्वतःची ताकद वाढवावी लागणार आहे, चुका सुधाराव्या लागणार आहेत आणि भाजप काय खेळी करू शकेल ह्याचा सगळा विचार करून त्यांना <clears throat> स्वतःचं अस्तित्व त्यात टिकवावं लागणार आहे आणि ते राहतील आमदार करावासाठी काँग्रेस यांना पूर्ण प्रयत्न करेल असं तर मला आत्ताच वाटतं.
सर.
माझं पण ह्या विषयावर एक मत आहे की धंगेकरांसाठी कसब्याची निवडणूक आता सोपी राहिलेली नाही आहे. म्हणजे त्यांनी पोटनिवडणूक विजय मिळवला होता आणि आत्ता त्यांची ज्या पद्धतीने अनपेक्षित धक्का त्यांना होता, म्हणजे पराभव होऊ द्या पण स्वतःच्या मतदारसंघात 15,000चं पिछाडी राहणं हा धंगेकरांसाठी धक्का होता. दुसरी बाजू आहे की भाजपसाठी सुद्धा ती निवडणूक सोपी नसणार आहे, कारण पोटनिवडणुकीची गणितं वेगळी होती. त्यावेळेस धंगेकरांना एकत्र म्हणजे विजयी करण्यासाठी महाविकास आघाडीतून अगदी सगळे जीव ओतून काम केलं होतं. त्यामुळे धंगेकरांच्या बाजूने आता परत तशी परिस्थिती आहे का तर राहणार नाही. धंगेकरांसाठी जे काही ज्यांनी काम केलं ते सगळे आता स्वतः इच्छुक झालेत. हे कमल व्यवहारांना निवडणूक लढवायची, अरविंद शिंदेंना निवडणूक लढवायचे, शिवसेनेचे जे काय आहेत त्यांना ती जागा पाहिजे. त्यामुळे ते तेवढे एक गठ्ठा म्हणजे एकत्र येऊन निवडणूक लढवतील का याच्याबाबत साशंकता आहे. भाजपच्या बाजूने पण हीच अवस्था आहे. रासनेंना त्यावेळेस निवडणूक दिली होती आणि एकदम हक्काची जागा बालेकिल्ला रासनेंना त्या पद्धतीने फाईट करता नाही आली, त्यामुळे पराभव झाला. आता तिथं घाटे इच्छुक झालेत. टिळक आणि बापट अजून तरी त्यांनी डोकं वर काढलं नाही, पण सध्या टिळकांचे फ्लेक्स लागायला लागलेले आहेत, त्यामुळे त्यांनी इच्छा व्यक्त केली अप्रत्यक्षरित्या. याच्याशिवाय अजून काही छुपे चेहरे आहेत जे समोर आलेले नाही, त्याच्यात जातीची गणितं त्या त्यावेळी ठरणार आहे.
बरोबर.
उमेदवार बदलला तर काय, तर ही सगळी गणितं आहे. त्यामुळे मला वाटतं ही निवडणूक कुणासाठी सोपी नाही. म्हणजे धंगेकर हिरो झालेत पण मतदारसंघात झिरो झालेत, म्हणजे ते फार देशभर गेले. त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले ते खरोखर चांगले होते. म्हणजे त्यांनी याचा जो काय अंमली पदार्थांचा मुद्दा उपस्थित केला तो खरोखर एक चांगला मुद्दा आहे, पण त्यांना काही यश मिळालं नाही.
ललित पाटीलचा.
म्हणजे ललित पाटील प्रकरण धंगेकरांनी फार लावून धरलं, पण त्यांना काय तसं कसबा मतदारसंघातच हे नाही मिळालं. म्हणजे एकीकडे राज्यात महाविकास आघाडीला वातावरण सोयीचं असताना, चांगलं असतानाही धंगेकरांना स्वतःच्या मतदारसंघात ते टिकवता आलेलं नाही. त्यामुळे मला वाटतं आता त्यांना मतदारसंघात फार बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे. ते कशा पद्धतीने ते निवडणूक हाताळतात, कशा पद्धतीने थेट लोकांचे प्रश्न हे घेतात, त्याच्यावर त्यांचं भवितव्य ठरेल.
सर.
क्लोजिंग नोटला काय सांगता?
अगदी अगदी खरं आहे. मला असं वाटतं हे सगळी प्रकरणं धंगेकरांनी उचलून धरणं हे अगदी चांगलंच आहे, ते महाविकास आघाडीसाठी पण चांगलं आहे. पण आपण जेव्हा वरती खूप बघायला जातो ना तेव्हा आपल्या पायाखालची वाळू सरकत जाते. धंगेकरांच्या बाबतीत ते झालेलं आहे, त्याच्यामुळे ते वरती खूप बघायला गेले पण कसब्यात काय चाललंय हे त्यांना त्याचा अंदाजच बांधता आला नाही. त्याच्यामुळे जर का त्यांना पोटनिवडणूक हे काय फ्लूक यश नाही आहे आणि मी तिथला आमदार आहे हे जर का त्यांना ठसवायचं असेल तर त्यांना आज नाही ते लोकसभेच्या दुसऱ्या दिवसापासून त्यांनी खरं तर काम केलं, सुरुवात केली असेल असं मी धरतो अपेक्षित. आणि एक फक्त इतिहास सांगतो जाता जाता, 1991च्या पोटनिवडणुकीमध्ये असाच भाजपचा पराभव झाला होता पोटनिवडणुकीत 91 किंवा 90च्या कधीतरी, आणि त्या नॉर्मल दुसऱ्या नेहमीची जेव्हा इलेक्शन झाली तेव्हा भाजप कसब्यात परत निवडून आलं होतं.
हा.
गिरीश बापटच तेव्हा निवडून आले सगळ्यात पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर त्यांनी 5 सलग मतदारसंघ 5 वेळा ते सलग जिंकून आले. त्याच्यामुळे भाजपलाही ते सोपं नाही आहे. भाजपला हे पुन्हा एकदा दाखवून द्यावं लागेल की अशीच फक्त पोटनिवडणूक होती म्हणून काँग्रेसचा आमदार तिथे निवडून आला, हा आमचाच मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे ही जी काय विधानसभा होईल कसब्याची, कसबा पेठ राहतात आपण ज्याला म्हणतो, ती सर्वात चुरशीची होईल ह्या सगळ्या 8 मतदारसंघात असं मला आत्ता वाटतं. कारण प्रत्येकजण त्या संघर्षासाठी आणि आपल्या अस्तित्वासाठी झगडा देणार आहे. त्याच्यामुळे आपण बघूया काय होतंय.
सो तुम्हाला असं प्रेक्षकांना एक गंमत लक्षात आली असेल, काँग्रेसला नवसंजीवनी मिळते का, धंगेकर आणि काँग्रेस याच्यामध्ये काय गणित आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं ना आपल्याला विधानसभेत मिळणार आहेत. सो सगळ्याची धागेदोर तिकडे जाऊन बघतात. त्यानंतर परत महानगरपालिकेची निवडणूक आहे. राज्यातली परिस्थिती इतकी इंटरेस्टिंग आहे, तशीच प्रत्येक हायपर लोकल मतदारसंघातली पण तेवढीच इंटरेस्टिंग आहे. जाताना कसबा मुद्दामून घेण्याचं कारण तेच होतं की पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लढती आहेत. कसब्याची लढत फार गाजली होती म्हणून त्या मुद्द्यावर घेतलं. आता बाकीच्या जसं आपण प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाऊ त्या त्यावेळी त्या त्या गोष्टी सगळ्या समोर येतीलच. पण आपण होप ठेवूया की काँग्रेससाठी पुणे जिल्हे सगळंच उणे असं नको व्हायला. <laughs> तर नवसंजीवनी मिळते का, कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे, नेते त्यांना सपोर्ट करतात का? आणि सर तुम्ही म्हणाल तसं सामूहिक नेतृत्वातनं कोणीतरी एक असा स्ट्रॉंग नेता, कारण का आपल्या सगळ्या भारतीयांना ती सवय आहे की एक कोणतरी मसीहा लागतो. तसं काँग्रेसला आता सध्या एका मसीहाची गरज आहे. बघूया काँग्रेसच्या पुढच्या सगळ्या बॅटल ग्राउंडमध्ये काँग्रेस कसं परफॉर्म करते. पण आता तरी महाविकास आघाडीला महाराष्ट्रात अप्पर हँड मिळताना दिसतो. vidhan parishad निवडणुका सगळ्या आता जवळ आलेल्या आहेत. उमेदवार मागे घेतलेला नाहीये कोणी, त्यामुळे बघूया पुढे काय होते. बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. हे तिन्ही सर लोक आपल्यासोबत जोडले असणारच आहेत. पहिल्यांदा त्यांचं सगळ्यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तुम्ही पॉलिटिक्सच्या प्लॅटफॉर्मवर वेळ काढून आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा पुन्हा भेटत राहू आणि नेहमी जाताना नेहमीचं लाडकं आवाहन की द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.